maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा. बारव्हा P H C समोर उडाला कहर, अनियंत्रित कार पानठेल्याला धडकली, ठेल्यावर बसलेले तिघे जखमी. भंडाऱ्याच्या लाखांदूर तालुक्यातील दिनांक पंधरा नोव्हेंबरला अक्षरशः हाहाकार माजला, जेव्हा प्राथमिक आरोग्य केंद्र बारव्हा येथे पर्यवेक्षक असलेले धीरज लोणारे यांची कार अचानक अनियंत्रित झाली आणि थेट गेट समोरील पानठेल्यात घुसली. क्षणात सर्व काही उलथापालथ झालं. ठेल्यावर बसलेले व उभे राहिलेले नागरिक चिखलासारखे उडाले. या भीषण धडकेत दुधराम वकिरा मेश्राम, हेमराज लंजे आणि आचल रोहित सोनटक्के हे गंभीररित्या जखमी झाले. त्यापैकी दुधराम मेश्राम यांची अवस्था चिंताजनक असून त्यांना तातडीनं सामान्य रुग्णालय भंडारा येथे हलवण्यात आलं. इतर दोघांवर बारव्हा केंद्रात उपचार सुरू आहेत. धडाक्याचा आवाज होताच परिसरात खळबळ उडाली. काही क्षणात गावकरी घटनास्थळी धावत आले आणि मोठी गर्दी उसळली. दरम्यान माहिती मिळताच दिघोरी पोलीस स्टेशनचं पथक घटनास्थळी दाखल होऊन पुढील तपास सुरू केला आहे. अचानक घडलेल्या अपघातानं बारव्हा परिसर दणाणून गेला असून नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण आहे.